भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग एकशे त्रेपन्न. अक्कलकोटात विष्णुबुवा वंडकर यांच्या घराबाहेरच्या ओट्यावर स्वामी बसले होते. भोवती भक्त मंडळी आणि सेवक मंडळी अदबीने उभी होती. स्वामी काहीच बोलत नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता लुप्त झाली होती. क्रोध अनावर झाला होता. स्वामी सहसा कुणावरच रागवत नसत, परंतु आजचे त्यांचे रूप पाहणाऱ्याच्या मनात भीती निर्माण करीत होते. स्वामींच्या मनात खळबळ उत्पन्न झाली आहे आणि त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही याची चाहूल भक्तांना लागली होती. वातावरणात काहीतरी अमंगल घडले आहे याची खात्री मात्र सर्वांना पटली होती. स्वामींना काहीही विचारण्याचे धाडस मात्र कुणालाच होत नव्हते. इतक्यात काय झाले, पुण्याहून एक तरुण जोडपे आणि बाईचा सख्खा भाऊ स्वामींच्या दर्शनाला आले. बाईने समर्थांना वाकून नमस्कार केला आणि अत्यंत सुंदर असा तिने करून आणलेला विडा महाराजांच्या मुखात घालू लागली. त्या क्षणी एखादे धरण फुटावे आणि पाणी वेगाने उसळी मारत बाहेर पडावे तसा स्वामींचा कोंडून धरलेला राग एकदम उफाळून आला. स्वामी रागाने तिला म्हणाले, तू रांड आहेस, मला काय विडा भरवतेस? सात वर्षे झाली तू तुझ्या सख्या भावाबरोबर संबंध ठेवून आहेस, तुला मूल कसे होईल? हा विडा तुझ्या भावाला भरव आणि इथून प्रथम चालती हो. माझी नजर तू टाळ, नाहीतर जळून खाक होशील. स्वामींनी आपले डोळे मिटले. स्वामींचे बोलणे ऐकून ती थराथरा कापू लागली. तिचा नवरा एकदम घामाघूम झाला. आपली पत्नी स्वतःच्या सख्या भावाबरोबर वैषयिक संबंध ठेवून आहे हे स्वामींच्या तोंडून ऐकल्यावर त्याला जबरदस्त धक्का बसला. स्वामींसमोर उभे राहायची आपली लायकी नाही हे नवऱ्याच्या लक्षात आले. तो तिथून झपकन निघून गेला. त्याची पत्नी आणि त्याचा सक्का मेहुणा यांनी तर अक्षरशः पळ काढला. ते तिघे निघून गेल्यावर स्वामी शांत झाले. स्वामी का क्रोधायमान झाले होते ते लोकांना कळले. भोवतालची माणसे थक्क झाली. स्वामींची नजर किती दूरवर पोचते हे त्यांच्या लक्षात आले. पुण्यात काय घडत होते ते स्वामींनी अक्कलकोटात सांगितले होते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.